नटखट आणि अवखळ पावसाचा महिना म्हणजे श्रावण महिना. जणू काही निसर्गाने हिरवी शालच पांघरली असे वाटते. या महिन्यात व्रतवैकल्य आणि सणांची सुरुवात होते. त्यात पहिला सण म्हणजे नागपंचमी. हा सण विविध ठिकाणी साजरा करण्यात येतो. आजच्या युगात महिलांचा सर्वात आवडता सण म्हणूनही या सणाची ओळख आहे. वारुळाची पूजा करून झाडाला झोके बांधून मनसोक्तपणे झोके खेळले जातात. नागपंचमी हा सण अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. मात्र काही ठिकाणी अनेक स्त्रिया एकत्रित येऊन वारुळाची पूजा करतात. हळदी कुंकूने वारुळाची पूजा करून दुधाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी अनेक युवती व महिला उपवास देखील करतात. त्याबाबत पुराणात वेगवेगळ्या दंतकथा देखील आहेत. सत्येश्वरी नावाची एक देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाल्याने भावाच्या मृत्यू शोकामुळे सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी महिला भावाच्या नावाने उपवास करतात, अशी आख्यायिका दंतकथेत लिहिली आहे. अनेक जण नागदेवताचा कोप होऊ नये यासाठी वारुळाची पूजा करतात. अनेक जण असे म्हणतात की ढगाच्या पाठीवर नागाचे वास्तव्य असून तेच पाऊस पाडतात, अशी ही समजुती समाजात रूढ आहे. यामुळे सिन्नर शहरातही विविध ठिकाणी महिलांनी एकत्रित येत वारुळाची पूजा केली. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
नागपंचमी हा सण अ, वर्षातील प्रथम सण मानला जातो आणि हा महाराष्ट्रातील अ, नागपंचमी म्हणजे वारुळ अ, बहिणी ह्या भावासाठी ही पूजा करीत असतात. प प्रथम वर्षातील सण असल्यामुळं विविध प्रकारच्या नवीन नवीन साड्या वगैरे क- स्त्रिया प्रदान करीत असतात आणि अ, याच्यामध्ये पूजेसाठी त- प- दूध वगैरे वा नागासाठी म्हणजे नागाला भाऊ मानून नाग आमचं रक्षण करावं, बहिणींचं रक्षण करावं म्हणून त्यांना नागाला भाऊ मानून अ, पूजा अर्चना करीत असतात.
पहिला सण आहे आणि शेतकऱ्यांचा फार महत्त्वाचा सण आहे तो. आम्ही प्रत्येक वर्षी वारुळाला येत असतो, भारी भारी साड्या नथ सगळं घालून पूजा करतो आणि बहीण बहीण भावांचा उपवास करत असतात आणि सगळ्याजणी प्रदक्षिणा घालतो, आरती वगैरे सगळं करतो, हळदी कुंकू लावतो, दर्शन घेतो व्यवस्थित सगळ्यांचे वडीलधाऱ्या माणसांचे.